साहेब मी चुकलो, मला माफ करा म्हणत शिंदेगटाच्या आमदाराची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा घरवापसी. उद्धव ठाकरेंनी आपुलकीने घेत या आमदाराला दिलाय जाहीर प्रवेश. ठाकरेंची सेना पुन्हा विधानसभेसाठी सज्ज. मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे? महाराष्ट्रात आता सध्या उद्धव ठाकरेंनी जे आमदार गद्दार झाले त्या आमदारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांना तोडीस तोड उमेदवार शोधण्यात सांगितले आणि आता ती सध्या स्पर्धा सुरू झाली की कोणता उमेदवार तोडीस तोड असेल. 50 आमदारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन आता उद्धव ठाकरे आपला बालेकिल्ला तयार करत आहेत. यातच विदर्भात रमेश कुथे यांनी प्रवेश करत साहेब मी चुकलो, आता मला पुन्हा आपल्या पक्षात घ्या असे म्हणत ठाकरेंकडे विनवणी केली. त्याचनंतर आता मात्र महाराष्ट्रातील आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके, महासचिव दीपक खांदे, उपाध्यक्ष भगवानसिंग सोळंके या सगळ्यांसह महिला प्रादेशिक अध्यक्षा संगीता पवार, महिला आघाडीच्या महासचिव संगीता चव्हाण या जवळजवळ 7 मोठ्या नेत्यांनीही आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा घरवापसी केली आहे. त्यामुळे विदर्भासह मराठवाडा या विभागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद कमालीची वाढली आहे. त्यामुळे गद्दारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन आता उद्धव ठाकरे खुद्दार आमदार तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत. मित्रांनो, याचमुळे सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची सुनामी येईल का असा प्रश्न सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. धन्यवाद.